नाशिक शहरात सोमवारी 28 एप्रिलला मागील भांडणाची कुरापत काढून सिडको कामटवाडे भागातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर एका युवकाला अल्पवयीन मुलांच्या टोळक्यानं घेरून दगड, फरशीच्या तुकड्याने ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. करण चौरे, वय वर्ष 18, राहणार संत कबीरनगर झोपडपट्टी असं मृत्युमुखी पडलेल्या युवकाचं नाव आहे. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील सिडको कामटवाडे भागात असलेल्या एका स्मशानभूमीच्या रस्त्यावर अल्पवयीन मारेकऱ्यांच्या टोळक्यानं सोमवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास करण यास घेरलं. येथे मागील भांडणाची कुरापत काढून त्यांच्या शाब्दिक वाद होऊन हाणामारी सुरू झाली. यावेळी 3 ते 4 जणांनी आजूबाजूला पडलेले दगड, फरशीच्या तुकड्यांनी करणवर हल्ला चढवला. डोक्यावर जोरदार प्रहार केल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. यानंतर टोळक्यानं तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत करण मृत्युमुखी पडला होता. पंचनामा करून त्याचा मृतदेह तातडीनं शवविच्छेदनासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आला. या प्रकरणी पोलिसांकडून मारेकऱ्यांचा शोध घेतला जातोय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.